तुमच्या पाल्याच्या गुणवत्ता वाढीची हमी देत सर्व गुणसंपन्न विद्यार्थी घडवणारी अग्रगण्य इन्स्टिट्यूट म्हणजे Genius Coaching Institute Private Limited. गेल्या दोन वर्षांपासून शिक्षण, संस्कार आणि संस्कृती या आदर्श त्रिसूत्रीवरती आधारित शास्त्रशुद्ध अभ्यास व सराव प्रणालीच्या माध्यमातून प्रत्येक विद्यार्थ्यांना सर्व गुण संपन्न बनवत अवघ्या दोनच वर्षात पालकांच्या विश्वासास पात्र ठरलेली. पहिली ते बारावी एस एस सी व C B S E board, Marathi, इंग्रजी व सेमी इंग्रजी माध्यमांचे सर्व विषय, अकरावी बारावी फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स, बायोलॉजी, त्याबरोबरच J double E, M H C E T, NEET यांसारख्या परीक्षांची तयारी, शालेय स्तरावरती सर्व स्कॉलरशिप स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, सारे काही एकाच छताखाली उपलब्ध. ऑफलाईन व ऑनलाईन क्लासेस उपलब्ध. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या व आपला प्रवेश निश्चित करा. Genius Coaching Institute Private Limited, Swami Samarth Gruhanirman Society, Swami Samarth मठाजवळ, मार्कंडी, चिपळूण. संपर्क शहाऐंशी शून्य बावन्न चौऱ्याण्णव सहाशे त्रेसष्ट.
बघा विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी जे डबल ई एक्झाम आहे, म्हणजे ज्याचा फुल फॉर्म काय आहे, जॉईंट एंट्रन्स एक्झामिनेशन. तर ही जी जे डबल ई एक्झाम आहे म्हणजे जॉईंट एंट्रन्स एक्झामिनेशन आहे, या एक्झाम विषय एक्झामिनेशन विषयी किंवा ह्या एक्झामचा नेमकी परीक्षा पद्धत काय आहे, ही परीक्षा देऊन विद्यार्थी आपलं जे उचित ध्येय आहे ते कसं साध्य करू शकतात. त्यानंतर या एक्झामसाठी तुम्ही समजा जर तुम्ही क्वालिफाय केलात किंवा तुम्हाला सर्वोत्तम गुण मिळाले तर तुम्ही कोणत्या इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घेऊ शकता. त्यानंतर कोणते कोर्सेस आहेत की कोणत्या कोर्सेसवर फोकस करून तुम्ही आपलं जे ध्येय आहे ते साध्य करू शकता. त्यानंतर कोणते विषय असतात या एक्झाममध्ये, त्यानंतर त्या विषयांची लँग्वेज कोणकोणती असते, त्याच्यानंतर तो पेपर जो असतो नॉर्मली जे डबल ई एक्झाम्स ही दोन पॅटर्नमध्ये होते, एक म्हणजे JEE Main आणि दुसरी म्हणजे ॲडव्हान्स. त्यानंतर त्याचे जे रीच आहे म्हणजे तुम्ही ती एक्झाम जर सक्सेसफुली पाथवर नेली तर तुम्ही नेमकं कुठे जाऊ शकता. त्यानंतर आठ नंबरचा आहे तो म्हणजे बी आर्क, म्हणजे काय आर्किटेक्चरला आपण कसं जाऊ शकतो. त्यानंतर ही एक्झाम आपण दिली तर मग समजा JEE Main क्रॅक झाली तर जेई ॲडव्हान्स देणं बंधनकारकच आहे का. त्यानंतर पेपर कसा होतो, ऑनलाईन मोडने होतो का ऑफलाईन मोडने होतो. त्यानंतर त्या पेपरचं टायमिंग किती असतं, म्हणजे जे विद्यार्थी दिव्यांग नाहीत त्या दिव्यांग विद्यार्थ्यांना किती वेळ आहे, दिव्यांग विद्यार्थ्यांना दिव्यांग असणाऱ्या आणि नसणाऱ्या या दोघांना टाइम लिमिट कशी ठरवून दिलेली आहे, त्यानंतर पेपर पॅटर्न कसा आहे, हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर विद्यार्थी मित्र, हा व्हिडिओ तुम्ही जेवढी अकरा बारावीचे स्टुडंट्स आहेत, विद्यार्थी मित्र, ही लेक्चर सिरीज आपण यूट्यूबला फ्री टाकत आहोत. आणि विद्यार्थी मित्र, जरी लेक्चर सिरीज फ्री असली तरी सुद्धा आपण क्वालिटी मेंटेन करण्याचाच प्रयत्न करत आहे आणि Genius Coaching Institute by Akshay Rajwade sir यांचा उद्देश हा क्वालिटी मेंटेन करणं हाच आहे. तर विद्यार्थी मित्र, क्षणाचाही विलंब न करता आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे वळूया. तर बघा, जे डबल ई म्हणजे काय? तर जे डबल ई म्हणजे काय की त्याचा फुल फॉर्म आहे जॉईंट एंट्रन्स एक्झामिनेशन. तर बघा, जे डबल ई म्हणजे Joint Entrance Examination, J E E Main या परीक्षेची माहिती. तर बघा, त्यातला पहिला मुद्दा काय आहे की जर समजा तुम्ही JEE Main crack केली आणि JEE Main crack केल्यानंतर तुम्ही I I T मध्ये जाऊ शकता. I I T म्हणजे काय? तर इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी. विद्यार्थी मित्र, JEE Main crack केल्यानंतर तुम्ही I I T मध्ये जाऊ शकता. I I T म्हणजे काय? तर इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे N I T. N I T म्हणजे काय? तर नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी. त्यानंतर जी एफ टी आय म्हणजे काय? तर Government Funded Institute of Technology. आता बघा, मी सांगतोय की JEE Main crack केल्यानंतर तुम्ही I I T मध्ये जाऊ शकता. विद्यार्थी मित्र, JEE Main crack केल्यानंतर तुम्हाला जर तुमचा पर्सेंटाईल किंवा तुम्हाला येणारे मार्क्स हे त्या रँकिंग सिस्टीममध्ये बसत असतील, त्या मेरिट लिस्टमध्ये बसत असतील, त्या तुमच्या प्रवर्गानुसार जर तुम्ही मॅच होत असाल तर तुम्ही डायरेक्टली एन आय टी आणि जी एफ टी आय म्हणजे नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी आणि Government Funded Institute of Technology याच्यामध्ये तुम्ही डायरेक्टली जाऊ शकता. पण अदरवाईज बघा की I I T मध्ये जाण्याचा पहिला टप्पा हा JEE Main आहे. तुम्हाला जेई ॲडव्हान्सला सामोरं जावंच लागतं. त्याच्यानंतर बघा की JEE Main या परीक्षेचा जर तुम्ही क्वालिफिकेशन पूर्ण केला, you are a qualified student, किंवा तुम्ही जर तुमचा क्रायटेरिया आहे तो जर त्या फुलफिल केला तर तुम्ही I I T मध्ये जाऊ शकता, Indian Institute of Technology. N I T म्हणजे नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी आणि जी एफ टी आय म्हणजे Government Funded Institute of Technology. आता कोणकोणते कोर्सेस तुम्ही आहेत, म्हणजे आपण एखादी परीक्षा देत असू तर ती परीक्षा पास झाल्यानंतर आपल्याला कुठं जायचंय हे सुद्धा तितकंच कळणं महत्वाचं आहे. तर बघा की त्यामध्ये इंजिनिअरिंग, बरोबर, तुम्ही इंजिनिअरिंगला जाऊ शकता, अदरवाईज तुम्ही आर्किटेक्चरला सुद्धा जाऊ शकता. कोणकोणते विषय आहेत त्यामध्ये, म्हणजे जर तुम्हाला ही परीक्षा पास करायची असेल तर या परीक्षेमध्ये कोणकोणते विषय असतात? तर या परीक्षेमध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स हे विषय असतात. मग बघा, लँग्वेज कोणती असते? तर बाय the way माझ्या मताने इंग्लिश आणि बघा इंग्लिश आणि अदर स्टेटमध्ये त्यांच्या लँग्वेजमध्ये एक्झाम होते, परंतु आता नवीन राष्ट्रीय धोरणामध्ये किंवा जे नवीन राष्ट्रीय धोरण आहे न्यू एज्युकेशन पॉलिसी किंवा त्याला नवीन बदलतं राष्ट्रीय शिक्षण धोरण आहे, त्याच्यामध्ये मराठी भाषेचा सुद्धा काय करायचं आहे की ही एक्झाम किंवा सगळ्या एक्झाम तुम्ही मराठी बँकिंगची सुद्धा एक्झाम मराठीमध्ये घ्या असं चाललेलं आहे. परंतु विद्यार्थी मित्र, त्याची अंमलबजावणी तस तशी अजून झालेली पाहायला मिळत नाही. पण त्याची लँग्वेज कोणती राहते? इंग्लिश आणि अदर स्टेट्स आहेत त्यांच्या त्या मदर टंगमध्ये ते एक्झाम कंडक्ट केली जाते. आता ही टर्म कितवी आहे? तर normally J E E exam, J double E exam ही मेन आणि ॲडव्हान्स. बघा, जे डबल ई एक्झाम ही मेन आणि ॲडव्हान्स या दोन कॅटेगरी कॅटेगरीमध्ये दिली जाते. आपण आधी मेनची माहिती पाहतोय, त्यामुळे ही टर्म आहे फर्स्ट. तुम्ही कुठे रीच रीच म्हणजे कुठे पोहोचू शकता? तर बी बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग आणि बीटेक, बॅ म्हणजे बी बी आणि बीटेक फक्त स्टँडर्ड इन्स्टिट्यूटमधून केलेलं दोघांचा दोन्हीही तुमच्या प्रोफेशनल डिग्रीज आहेत. बी सुद्धा तेवढीच आणि बीटेक सुद्धा तेवढंच, फक्त एक हायर डिग्री राहते बीटेक. बी थोडंसं त्याचं जे पंक्च्युएशनल किंवा थोडंसं जे बघण्याचा उद्देश आहे तो थोडा बदलतो. विद्यार्थी मित्र, बी आर्क, बी आर्क म्हणजे काय? बॅचलर ऑफ आर्किटेक्चर, याला सुद्धा तुम्ही जाऊ शकता. पुढचा जो मुद्दा आहे, विद्यार्थी कोणत्याही सत्रात परीक्षा देऊ शकतात. याचा अर्थ काय? जर विद्यार्थी मित्र तुम्हाला एन आय टी मध्येच जायचंय तर तुम्हाला ॲडव्हान्स देण्याची गरज आहे का? तुम्हाला ते मॅन्डेटरी नाहीये, पण तुमचं उचित ध्येय I I T आहे तर JEE Main हा तुमचा आयुष्याचा पहिला टप्पा आहे किंवा तुमच्या त्या एक्झामिनेशनचा पहिला टप्पा आहे. म्हणूनच मी म्हटलंय की I I टीमध्ये जाण्यासाठी JEE Main देणं गरजेचं आहे. तर बघा, पेपर वन, आता पेपर कसा होतो? पेपर वन आहे, JEE Main म्हणजे पेपर वन. तर बघा, पेपर वन आहे तर बीई बीटेक एक्झामिनेशनचा मोड हा ऑनलाईन स्वरूपाचा आहे. ड्युरेशन किती आहे? तर त्याला ड्युरेशन हे तीन तास आहे. विद्यार्थी मित्र, जर नॉर्मल स्टुडंट असेल, म्हणजे ज्या स्टुडंटला कोणत्याही प्रकारचं काय नाहीये की तो कसं आहे की दिव्यांग असतात, स्पेशल कॅन्डिडेट्स म्हणतो आपण त्याला, त्याला स्पेशल स्पेशल एज्युकेशन इन्स्टिट्यूट्स आहेत. स्पेशल कॅन्डिडेट स्टुडंटसाठी, दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या वेगवेगळ्या इन्स्टिट्यूट्स आहेत. तर बघा की ड्युरेशन किती आहे? तर ड्युरेशन थ्री आवर्स आहे. कुणाला? नॉर्मल स्टुडंटला, स्पेशल एज्यु एज्युकेशन स्टुडंट नसलेल्याला. आणि हँडिकॅप आहेत म्हणजे ते दिव्यांग विद्यार्थी आहेत, अपंग आहेत, त्यांना चार तासाची टाइम लिमिट आहे. पेपर पॅटर्न कसा आहे बघा, दोन प्रकारमध्ये असतं. एक म्हणजे बहुपर्यायी, त्याला आपण एमसीक्यू असं म्हणतो, आणि दुसरं म्हणजे न्यूमेरिकल, संख्यात्मक मूल्य, ज्याला की आपण न्यूमेरिकल असं म्हणतो. बघा, पहिला बहुपर्यायी पॅटर्न आहे, त्याला आपण एमसीक्यू असं म्हणतो. दुसरा आहे संख्यात्मक मूल्य, त्याला आपण न्यूमेरिकल असं म्हणतो. आता बघा, बहुपर्यायी मध्ये काय की पहिल्या पॅटर्न मध्ये वीस प्रश्न असतात आणि प्रत्येक प्रश्नाला चार गुण असतात, म्हणजे वीस चोक किती झाले? ऐंशी मार्क. आणि दुसऱ्या प्रश्नामध्ये किंवा दुसऱ्या पॅटर्नमध्ये किंवा सब पॅटर्नमध्ये पाच क्वेश्चन असतात आणि each question has four mark, त्यामुळे ते ट्वेंटी झाले. त्यामुळे बघा की मग कसं होणार, M C Q plus numerical. म्हणजे थोडक्यात काय की विद्यार्थी मित्र हो, तुम्हाला जेई साठी M C Q plus numerical या पॅटर्नला सामोरं जावं लागतं. आता एमसीक्यू किती, त्याचे मार्क्स होतात ऐंशी, प्लस न्यूमेरिकलचे मार्क्स किती होतात बघा की वीस प्रश्न चार गुण, वीस चौक झाले ऐंशी, म्हणजे बघा याची व्हॅल्यू ऐंशी झाली आणि पाच प्रश्न चार गुण याची माहिती झाली वीस, म्हणजे किती झालं ट्वेंटी. मग ऐंशी अधिक वीस किती झाले शंभर. विद्यार्थी मित्र, हा जो हंड्रेडचा फॉर्मॅट आलाय तर बघा की टोटल क्वेश्चन्स किती आहेत, टोटल क्वेश्चन्स किती आहेत, टोटल क्वेश्चन्स किती असतात विद्यार्थी मित्र हो, नव्वद. टोटल क्वेश्चन्स किती असतात, नव्वद असतात. मग बघा की ऐंशी प्रश्न फिजिक्सचे एमसीक्यू येणार, ऐंशी प्रश्न केमिस्ट्रीचे एमसीक्यू येणार, ऐंशी प्रश्न मॅथ्सचे एमसीक्यू येणार. म्हणजे आठत्रिक किती झाले बघा, आठत्रिक ऐंशी गुणिले तीन जर तुम्ही केलं तर आठत्रिक चोवीस म्हणजे दोनशे चाळीस झालं. एमसीक्यू किती झाले दोनशे चाळीस. आणि संख्यात्मक न्यूमेरिकल क्वेश्चन, न्यूमेरिकल क्वेश्चन्स किती आहेत तर पाच पाच क्वेश्चन्स असतात, बरोबर. म्हणजे किती झाले ते, म्हणजे टोटली नव्वद प्रश्न असतात, प्रश्नांची ऍडिशन होईल. मग बघा वीस त्रिक साठ मार्क म्हणजे दोनशे चाळीस अधिक जर आपण साठ केलं तर तीनशे मार्क होतात. तर बघा विद्यार्थी मित्र हो, म्हणून टोटली फिजिक्सला शंभर मार्क, केमिस्ट्रीला शंभर मार्क, मॅथ्सला शंभर मार्क आहे. तर विद्यार्थी मित्र हा व्हिडिओ तुम्ही सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. आणि विद्यार्थी मित्र जर कुणाला ऑनलाईन कोर्स जॉईन करायचा असेल तर माझा व्हॉट्सअपचा जो नंबर आहे बघा, जर कुणाला JEE main, JEE advance आणि इव्हन सीईटी साठी ऑनलाईन कोर्स जॉईन करायचा असेल तर त्याचा नंबर आहे आठशे साठ बावन्न चौऱ्याण्णव तीनशे त्रेसष्ट. विद्यार्थी मित्र, JEE Main जर तुम्ही C E T, M S M S T C E T त्यानंतर JEE Main आणि जेई ॲडव्हान्स करत असाल तर माझ्या ऑनलाईन कोर्सची अकरावीची जी फी आहे ती वर्षाला पाच हजार रुपये राहते. अकरावीची फी ऑनलाईनसाठी वर्षाला पाच हजार रुपये राहते आणि बारावीची फी सुद्धा वर्षाला पाच हजार रुपये जाते. जर विद्यार्थी मित्र हो तुम्ही इयत्ता अकरावी पासून जर माझ्याकडे कोर्स जॉईन केला तर ती मी तुमचे ऍडमिशन ही ऑनलाईन मध्ये आठ हजार रुपयामध्ये करत असतो. विद्यार्थी मित्र, आठ हजार रुपये भरल्यानंतर जरी मी ऑनलाईन मोडने घेत असेल तरी मी इफेक्टिव्ह लेक्चर्स घेतो. जर तुम्ही प्रॉपरली स्टडी केला तर तुमचा रिझल्ट हंड्रेड पर्सेंट येणार. तर विद्यार्थी मित्र, या लेक्चरमध्ये मी इथेच थांबतोय. तर इथून जो पुढचा व्हिडिओ आहे तो आपण जेई ॲडव्हान्सचा टाकणार आहोत. धन्यवाद.
आपल्या पाल्याच्या शालेय अभ्यासक्रमाबरोबर स्कॉलरशिप व इतर बहिस्थ परीक्षेच्या तयारीची चिंता करता आहात का? मग चिंताच सोडा. सादर आहे माननीय प्राध्यापक akshay rajwade सरांचे जीनियस कोचिंग इन्स्टिट्यूट. इयत्ता पाचवी ते बारावी मराठी व इंग्रजी माध्यमाच्या गणित, विज्ञान व इंग्रजी विषयांचे ऑनलाईन व ऑफलाईन क्लासेस, त्याबरोबरच scholarship, J double E, NEET, C E T, N M M S, B D S, Homi Bhabha, NASA अशा इतर सर्व स्पर्धा परीक्षांचे सखोल मार्गदर्शन. ए आर एज्युकेशन या ॲपद्वारे आजवर अनेक यशस्वी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. गणित विषयक लेख लिहिण्याचा अनुभव. शिक्षक म्हणून काम करत असताना शालेय स्तरावर होणाऱ्या परीक्षांचे स्वतः प्राथमिक, माध्यमिक शाळांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांशी सुसंवाद साधून मार्गदर्शन. फक्त शिक्षण नव्हे तर ज्ञानाची मजबूत पायाभरणी करणारे जीनियस कोचिंग इन्स्टिट्यूट. श्री स्वामी समर्थ गृहनिर्माण सोसायटी, पॅराडाईज रिजन्सी, स्वामी समर्थ मठाजवळ, मार्कंडी, चिपळूण. संपर्क शहाऐंशी शून्य पाच एकोणतीस त्रेचाळीस त्रेसष्ट.